Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रशासकीय अधिकारी यांनी आश्वासनाचे गाजर दाखवून रेंदाळ येथील उपोषण सोडवले. रेंदाळ येथील गेले दोन दिवस झाले जल जीवन मिशन अंतर्गत तब्बल चौतीस कोटी मंजूर असताना देखील काही चुकीच्या राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली गावातील पाणी योजना ही रखडण्यात येत आहे. यासाठी लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी उपोषणाचे शस्त्र उचलले गेले होते. गावात व पंचक्रोशीत सदरची योजना ही गावासाठी योग्य नाही आहे, ती ठीक आहे, विनाकारण आपल्या स्वार्थासाठी असे उपोषणाचे नाटक करीत आहेत अशा अफवा पसरवत आहेत, याची माहिती उपोषणकर्त्यांनी दिली. यावेळी आज एक उपोषणकर्त्यांना मायनर अटॅक आला आहे, याची माहितीही घटनास्थळावरून मिळाली आहे. यावेळी प्रशासकीय अधिकारी व पोलीस प्रशासन व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्यामध्ये मीटिंग होऊन येणाऱ्या काळात आपल्या गावासाठी पुन्हा एकदा नवीन प्रस्ताव पाठवून आपणास चौतीस कोटी मंजूर करून असे आश्वासन देऊन उपोषण माघार घेण्यास सांगितले. पण येणाऱ्या काळात हा निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे सर्व प्रशासन त्यामध्ये व्यस्त असणार आहे. त्यात आचारसंहिता ही लागू होणार आहे. त्यामुळे रेंदाळ गावाला पाणी विनाच राहावे लागेल का असे यावेळी दिसून येत आहे. त्यामुळे रेंदाळ येथील उपोषणास शासकीय अधिकाऱ्यांनी फक्त आश्वासनाचे गाजर दाखवले गेले आहे असे दिसून येत आहे. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
काय, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडूनच तुम्ही डायरेक्ट हे करून घ्या, काय प्रस्ताव प्रस्ताव तयार करून डीपीआर तयार करून घ्या असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगाने आपण आपला डीपीआर तिथे तयार केला होता मागच्या वेळेस. आणि आता तो चौतीस कोटीचा डीपीआर सँक्शन झाल्यानंतर मात्र आपल्याकडून मंजुरी मात्र मिळत असताना ती चार कोटीची मिळाली. दुर्दैवाने किती कोटीची योजना होते हे आम्हाला त्यात काही तथ्य नाही. कोटीची योजना म्हणण्यापेक्षा आमच्या गावाला ज्या आवश्यक उपांग आहेत त्या उपांगांची आवश्यकता बघून आमची योजना होणं गरजेचं आहे. भलेही चौतीस कोटीच्या पुढची योजना होते, भलेही चौतीस कोटीच्या आतची योजना होते, प्रश्न त्याचा नाही, पण जी आवश्यकता आहे ती आवश्यकता तुम्ही त्या आवश्यकतांचा निकष तुम्ही डोक्यात ठेवून ती योजना मंजूर करणं गरजेचं आहे. आज जलस्वराजची योजना आमची दोन हजार दहा सालाची, त्यावेळेपासून आमचा जो रायझिंग मिल आहे दूधगंगा नदीवर आलेला, त्याच एका रायझिंग मिलवरती आज सुद्धा आम्ही पाणी पितोय. त्यावेळची नळ कनेक्शन संख्या आणि आजची नळ कनेक्शन संख्या जर बघितली तर मोठी तफावत आहे. या तफावतीचा विचार केला तर आज गावाचा विस्तार होण्याची शक्यता सुद्धा आमच्या गावची जास्त आहे. आज गावचा रेसिडेन्शियल कार्पेट एरिया जास्त असल्या कारणानं भविष्यात येणारी दोन हजार बावन्न पर्यंतची प्रस्तावित योजना जर तुम्ही आम्हाला जर या
Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.